एक ना.
दुसरा चेंडू मारा करते प्रवीण आणि हा मारलेला फटका, एक धाव सुरक्षित पूर्ण. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, परंतु एक धावेने समाधान मानावं लागते ते पावनखिंड संघाला. दोन चेंडू, तिसरा चेंडू मारा करते रुद्र आणि पुन्हा एकदा प्लेस मध्ये डिक्लरच्या स्वरूपात एक धाव.
एक एक.
चौथा चेंडू आणि हा निर्धाव जातोय. चांगली गोलंदाजी करतायत ते साहिल, संघाचे कर्णधार, जबाबदारी उचलली साहिल. पुढचा चेंडू मारा करते रुद्र आणि अतिरिक्त वाईटच्या स्वरूपात एक धाव. पुढचा चेंडू मारा करते रुद्र, पुन्हा एकदा प्लेसच्या स्वरूपात एक धाव. किती बॉल झाले? पुढचा चेंडू मारा करते रुद्र, जोरदार मारण्याचा प्रयत्न परंतु फलंदाज बाद होतोय.
बोल्ट बोल्ट.
क्लीन बोल्ड, चांगली गोलंदाजी साहिल यांच्याकडून. पहिल्या षटकातला शेवटचा चेंडू मारा करतील विनय
एक्स्ट्रा दिला त्यांना.
आणि चेंडू जातोय 9च्या स्वरूपात.
फुल बिल्डिंग. 7 बॉल दिले. 7 बॉल. अरे,
नो आहे आता, तर नो होता, आता नो होता, परत आता हा वाईट.
तसं पण नव्हतं. वाईट वाईट वाईट.
अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा वाईटच्या स्वरूपात. पुढचा चेंडू मारा करते विनय आणि पुन्हा एकदा मारेल हा फटका, तेवढीच डिक्लरच्या स्वरूपात 2 धावा. संघाची धावसंख्या होते ते 1 गडी बाद 9. संघासाठी दुसऱ्याने वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत आहेत ते पवन, सामना करतायत प्रवीण.
पवन कुत्रा ना मग, पवन कुत्रा ना मग.
बघूया आता पवन काय करतायत ते. पहिला चेंडू आणि मारलेला हा फटका, चेंडू जातोय आणि या चेंडूवरती सुरक्षित 2 धावा पूर्ण. दुसरा चेंडू आणि मारा करते प्रवीण, जोरदार मारला, पुन्हा एकदा हा फटका, पुन्हा एकदा फिल्डरच्या हातामध्ये आणि या चेंडूवर सुद्धा 2 धावा सुरक्षित पूर्ण. चांगली फलंदाजी.
तेवढी चांगली रनिंग घेत आहेत दोन्ही फलंदाज. पुढचा चेंडू मारा करतील प्रवीण. उचललेला हा फटका, परंतु एक कटच्या स्वरूपात. आता पुढचा चेंडू पुन्हा एकदा मारलेला फटका आणि चेंडू जातोय झेल
षटकार. कॅच.
दोन रन, दोन रन. शिमेक लागले पाय त्याचे.
झेल घेतला होता, परंतु चेंडू जातोय 2 धावांसाठी.
दोन रन, दोन रन.
डिक्लरच्या स्वरूपात 2 धावा. सामना चालू ठेवायचा आहे, बाहेरच्या व्यक्तींचा कोणताही ऐकायचं नाही.
पंचांचा निर्णय अंतिम राहील, आता संघ बाद करण्यात येईल.
धावसंख्या होते ती 15 आणि पुढचा चेंडू पुढच्या चेंडूवरती सुरक्षित एक धाव.
अरे काय ना रन?
पुढचा चेंडू मारा करते विनय आणि निर्धाव चेंडू जातोय. चांगली गोलंदाजी. पुन्हा एकदा मारलेला फटका, चेंडू जातोय एक धाव पूर्ण आणि दुसरी धाव सुद्धा सुरक्षित पूर्ण. चांगली फलंदाजी विनय यांच्याकडून.
काय ना धाव.
2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 18. संघाकडून तिसरं षटक आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन येत आहेत ते संतोष हडसे. सामना करतील प्रवीण आणि हा चेंडू जातोय अतिरिक्त नोच्या स्वरूपात एक धाव. पुढचा चेंडू मारा करतील प्रवीण आणि हा प्लेसच्या स्वरूपात एक धाव.
फिल्डिंग भारी करता.
पुढचा चेंडू आणि हा मारलेला जोरदार फटका होता, पण परंतु एका धावेवरती समाधान मानावे लागते विनय यांना.
पुढचा चेंडू मारा करते प्रवीण, पुन्हा एकदा मारलेला फटका,
शुक्ला शॉट.
शुपला शॉट आणि या शुपला शॉट वरती 2 धावा.
दोन धावा ना, 3 बॉल 2 धावा.
चौथा चेंडू मारा करतील प्रवीण आणि या मारलेला फटका पुन्हा एकदा डिक्लरच्या स्वरूपात 2 धावा.
आउट. मॅच फायनल समजून खेळा रे.
शेवटचा आहे
1 2 3 4 नाही,
पाचवा चेंडू मारा करतील प्रवीण आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा
2
2 धावा. शेवटचा चेंडू, तिसऱ्या षटकातला हा शेवटचा चेंडू आणि हा मारलेला फटका या चेंडूवरती पुन्हा एकदा 2 धावा.
2 धावा.
चांगली रनिंग घेत आहेत दोन्ही फलंदाज, एवढी चांगली फलंदाजी करतायत.
उत्कृष्ट रनिंग.
काय झालं? एक रन शॉर्ट करतायत, प्रयत्न केले होते परंतु एक रन पंचांच्या निर्णयावरती अयशस्वी राहतोय ते. पावनखिंड संघाकडून एक. आता या शेवटच्या षटकामध्ये किती धावांचा डोंगर अजून उभा करतायत. चांगली गोलंदाजी तशीच फलंदाजी बघायला भेटते फायनल सामन्यामध्ये. हा मारलेला फटका आणि चेंडू जातोय डिक्लरच्या स्वरूपात 2 धावा. ह्या 2 धावेने धावसंख्येत भर पडते.
ए दुसरं बॉल घे, दुसरं बॉल, ए बॉल दुसरं घे.
संघाची धावसंख्या होते ती 30.
बॉल दे, बॉल दे.
पुढचा चेंडू मारा करते विनय, अतिरिक्त 9च्या स्वरूपात एक धाव. पुढचा चेंडू मारा करते विनय, पुन्हा एकदा मारण्याचा जोरदार प्रयत्न परंतु एका धावसंख्येवरती समाधान मानावं लागतंय.
ए सिक्सर पाहिजे.
जोरदार मारण्याच्या प्रयत्नात प्रवीण देसाई उचललेला फटका पण जातोय ग्राउंड शॉट आणि या फटक्यावरती 2 धावा.
येस. 3 धावा. 3 बॉल.
पुढचा चेंडू आणि या पुन्हा एकदा मारला फटका, परंतु तेवढी सुंदर झेल मंगेश कर्ले यांच्याकडून.
Catch.
प्रवीण देसाई तंबूत परत आहेत. चांगली फलंदाजी केली आहे प्रवीण देसाई यांनी. पुढचा फलंदाज मैदानात आणि हा फटका पुन्हा एकदा 2 धावा. प्रवीण देसाई यांची जागा घेण्यासाठी गेले ते संजय मुळे. किती रन झाले?
Last to go.
शेवटचा चेंडू आणि हा मारलेला फटका आणि या चेंडूवरती
No ball, no ball. 2 ball, no ball, no ball.
नोच्या स्वरूपात एक धाव आणि एक 2 धावा. Last to go. परंतु काहीसा चेंडू समजला नाही यांना. 4 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती
38.
38. जिंकण्यासाठी 39 धावांचा डोंगर उभा करावा लागतोय तो सैनिक संघाला. चांगली फलंदाजी करावी लागणार आहे सैनिक संघाला. 24 चेंडू आणि 39 धावा. थोडासा आणि हा मारलेला जोरदार फटका आणि या चेंडूवरती सुरक्षित 2 धावा काढलेल्या आहेत. मेहनत केली होती परंतु एक धाव कमी होते इथे. पुढचा चेंडू मारकती पवन, पुन्हा एकदा मारलेला फटका, मग चेंडू जातोय सीमारेखा पार.
4 रन.
4 धावासाठी खणखणीत चौकार. पवन यांच्या बॅट मधून त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय.
3 बॉल, 3 बॉल.
पवनच्या बॅट मधून निघालेला हा खणखणीत चौकार.
पुढचा चेंडू मारा करतील पवन आणि पुन्हा एकदा प्लेस मध्ये काढलेला या चेंडूवरती पुन्हा एकदा 2 धावा सुरक्षित पूर्ण होत आहेत ते सैनिक संघाचे. पुढचा चेंडू मारा करतील पवन आणि पुन्हा एकदा उचललेला हा फटका, चेंडू जातोय सीमारेखा पार, खणखणीत चौकार पवन यांच्या बॅट मधून.
4. चौकार का छक्का, चौकार का छक्का.
चांगली फलंदाजी पवन यांच्या बॅट मधून आपल्याला दिसते. 39 धावांचा डोंगर उभा केलाय पावनखिंड संघाने आणि त्याची बरोबरी करताय सैनिक संघ. पुढचा चेंडू मारा करती पवन, पुन्हा एकदा मारलेला हा फटका आणि या चेंडूवरती डिक्लरच्या स्वरूपात 2 धावा.
2 2 2. 13
एका षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 13.
13 30. आता कोण आलाय?
संघासाठी दुसरे आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन येत आहेत ते संजय मुळे आणि मारा करतील मंगेश करले. पहिला चेंडू जोरदार मारलेला हा फटका, चेंडू जातोय एक धाव पूर्ण, दुसरी धाव सुद्धा सुरक्षित पूर्ण. चांगली फलंदाजी मंगेश करले यांच्याकडून. पुढचा चेंडू मारा करतील मंगेश,
अर्णव, ए अर्णव, मोबाईल दे इकडे.
पुन्हा एकदा मारलेला फटका आणि या चेंडूवरती सुरक्षित एक धाव पूर्ण आणि एका धावेवरती समाधान मानावं लागते ते सैनिक संघाला. सर्व मंडळींनी टाळ्यांचे गजरात स्वागत करायचे, खेळाडूंचे थोडा खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचंय.
तुझं होता स्प्रे.
दुसरे षटक चालू आहे. पुढचा चेंडू मारा करतील पवन, पुन्हा एकदा ग्राउंड शॉट आणि या फटक्यावरती पुन्हा एकदा 2 धावा. चांगली रनिंग घेतली आहे ती दोन्ही फलंदाजांनी.
मंग्या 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 धावून.
पुढचा चेंडू मारा करतील पवन, पुन्हा एकदा मारलेला फटका आणि या चेंडूवरती डिक्लरच्या स्वरूपात 2 धावा आणि एक अतिरिक्त नो चेंडू.
3 धावा, अतिरिक्त 9च्या स्वरूपात 1 धाव. पुढचा चेंडू पुन्हा एकदा उचललेला हा फटका आणि चेंडू जातोय.
ए लागलो लागलो तिकडे.
मेरे लागलो बॉल.
मेरेक लागलो ना, मेरेक लागलो, मेरेक लागलो.
सुंदर असा झेल घेतलाय ते विनय. चांगल्या प्रकारे हा झेल म्हणावा लागतोय तो विनय यांच्याकडून.
फोन गेला, फोन गेला.
त्यांची जागा देण्यासाठी गेले ते संतोष हडसे. पुढचा चेंडू मारा करतील मंगेश आणि या निर्धाव चेंडू जातोय.
साईड तुम्ही नाही होतो साईड त्याच्यामध्ये दोन टाकू.
सांगितले
एका ओव्हरला टाकताना एकाच साईडने टाकायचे, दुसऱ्या ओव्हरला टाकायचे नाही. कुठला नियम चालू?
काय काय
एकाच साईडने एकाच ठिकाणी टाक ना, सेकंड चेंज करतो.
नाही ते चेंज करू शकतो. पुढचा चेंडू मारा करतील मंगेश. पुढचा चेंडू गेलाय या चेंडूवरती 1 धाव आणि अतिरिक्त 9च्या स्वरूपात 1 धाव, अशा प्रकारे 2 धावा.
खंय धांवन इलो? तलवाड या.
किती झाले? रन किती झाले?
शेवटचा चेंडू मारा करतील संतोष हडसे आणि हा फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु हा निर्धाव चेंडू.
वाईट होता. खाली बघा, वाईट होता,
किती आला स्कोअर?
वाईट होता बॉल.
2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 23. संघासाठी तिसरे आणि वैयक्तिक दुसरे षटक घेऊन येत आहेत ते प्रवीण देसाई, पावनखिंड संघाचे कर्णधार. पहिला चेंडू माराकती मंगेश. पहिला चेंडू हा जातोय निर्धाव. चांगली गोलंदाजी प्रवीण यांच्याकडून. पुढचा चेंडू माराकती मंगेश आणि तेवढा सुंदर असा झेल घेतलाय प्रवीण देसाई यांनी.
विकेट किती पडले? 2 3 ना.
त्यांची जागा घेण्यासाठी आले ते किशोर देसाई दादा. जोरदार मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू काही समजला नाही त्यांना.
धरलं.
किशोर पुढचा चेंडू मारलेला, त्या चेंडूवरती 1 धाव.
पुढचा चेंडू मारा करते संतोष आणि हा मारलेला फटका या चेंडूवरती एक धाव पूर्ण होते. पुन्हा एकदा दुसरी धाव सुद्धा सुरक्षित पूर्ण.
धाव धाव धाव, रिंगण मार रिंगण. किशोर आता कोणी मारलं? संतोषने मारला ना.
पुढचा चेंडू मारा करते संतोष आणि पुन्हा एकदा
दोन का एक?
एक धाव.
एक ओव्हर किती पाहिजे दादा?
किती आले स्कोअर?
एक ओव्हर एक 9.
2, 3, 4, 5.
3 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 27.
9 पाहिजेत.
किती पाहिजे तुला?
शेवटचं षटक घेऊन येत आहेत ते विनय.
7, 8, 12 पाहिजे, 12.
12 to win.
12 पाहिजेत, 12.
6 ball 12 run ना. कोण घेऊन आला? विनय ना?
5 चेंडू आणि 11 धावा.
कोण विनय आहे ना? एकच काढला ना पहिला.
4 चेंडू आणि 10 धावांची आवश्यकता आहे ती सैनिक संघाला.
आता मार छकडा, मारू शकतोस तू.
पुढचा चेंडू मारा करते किशोर देसाई. बघूया त्यांच्या बॅट मधून कुठला फटका भेटतोय. आणि हा जोरदार मारण्याचा प्रयत्न, पण ते क्लीन बोल्ड करतायत ते विनय.
सत्त्याण्णव. मारले तुझी 4.
पुढचा फलंदाज मैदानात. पुढचे फलंदाज येत आहेत ते तात्या.
बघा आजोबा बघा आणि तुम्ही हं?
खरोखरच मानावं लागेल त्यांना, 2 दिवस त्यांनी ते सहकार्य केलेलं आहे आणि संघामध्ये एक मोलाचे स्थान दिलंय. काहीशी सैनिक संघाची गाडी अडखळलेली आहे आणि हा मारलेला फटका, सुंदर असा मारलेला फटका. शेवटचा चेंडू आणि धावा षटकाराची आवश्यकता आहे ती एका चेंडू मध्ये 6 धावा.
सिक्सर.
संतोष हडसे यांना खरोखरच प्रयत्न करावे लागतील. एका चेंडू मध्ये 6 धावा
नऊ नऊ धावा, सहा धावा काय.
आणि हा मारलेला फटका चेंडू जातोय डिक्लरच्या स्वरूपात 2 धावा आणि
विजयी संघ.
पावनखिंड संघ विजयी होतोय. पावनखिंड संघाने खरोखरच खिंड लढवलेली आहे आणि विजयी होतोय फायनल सामना. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय पावनखिंड संघाचं. खरोखरच चांगल्या प्रकारे फलंदाजी आणि गोलंदाजी आपल्याला बघायला भेटली ती पावनखिंड संघाकडून. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. पिसेकामते मधले प्रीमियर लीग आणि वर्ष दुसरे आणि दिवस दुसरा यामध्ये बाजी मारली ती पावनखिंड संघाने. या 8 संघामध्ये पावनखिंड संघाने प्रथम आपला विजयी संघ घोषित करते पावनखिंड संघ. सर्व मधलेवाडी ग्रामस्थांचे आणि सर्व खेळाडूंचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वांनी चांगल्या प्रकारे ते सहकार्य करून आज या दुसऱ्या दिवसाची उत्साहात एन्जॉय केलेले आहे. आता लवकरात लवकर बक्षीस समारंभ होईल, सर्वांनी इथे उपस्थित राहायचंय.
Requesting backup. Come up for it.